हॅलो फ्रेंड्स, तुमचं खूप खूप स्वागत आहे आमच्या नवीन ब्लॉगमध्ये
आणि आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये सुद्धा, ज्याचं नाव आहे सख्ख्या बहिणी सख्ख्या जावा. तर काल आम्ही बनवले होते डोनट्स आणि त्याचा व्हिडिओ तुमच्याशी शेअर केला होता. तर भरपूर मैत्रिणींना डोनट्सची रेसिपी आवडली आणि I hope आम्हाला दोघींना असं वाटतं की तुम्ही ट्रायसुद्धा केली असेल काही जणींनी. तर डोनटच्या व्हिडिओ खाली बऱ्याचशा अशा कमेंट्स आल्या की ताई केक बनवून दाखवा.
हो, आणि आता आज आहे आमच्या रुद्रबाळाचा बर्थडे, तर केक असाही आम्हाला बनवायचाच होता, कारण की कोणाचाही बर्थडे घरामध्ये असला, चाहे अॅनिव्हर्सरी असो, काहीही असला तरी पण कोणतंही सेलिब्रेशन जरी असलं ना तरी पण केक आम्ही मात्र घरीच बनवतो. तर मग म्हटलं चला तुमच्यासोबत पण हा व्हिडिओ शेअर करूयात.
आणि केक आम्ही बनवणार आहोत मिकी माऊसचा, कारण प्रत्येक वेळी रुद्राची वेगळी डिमांड असती. लास्ट इयर आम्ही ट्रेन केक बनवला होता, म्हणजे केकमधनं अशी ट्रेन जात होती, खूप छान होता तो केक सुद्धा.
हो.
आणि ह्यावेळेस त्याची डिमांड आहे मिकी माऊसचा केक. एका वर्षी होता स्पायडरमॅनचा, तर मिकी माऊसचा काही टीन नाही आहे आमच्याकडं, तर विदाऊट टीन आपण मिकी माऊसचा केक कसा बनवायचा ते पाहूयात. भरपूर अशा छोट्या टिप्स या व्हिडिओ थ्रू आम्ही तुमच्याशी शेअर करणार आहोत. केक बनवताना जे प्रॉब्लेम येतात, अडचणी येतात, बऱ्याच मैत्रिणींना केक बनवताना खूप सारे प्रॉब्लेम फेस करावे लागतात. खूप इझी आहे, पण छोट्या छोट्या गोष्टींकडे आपल्याला लक्ष द्यावं लागतं.
हो, पण तरी सुद्धा छोटे छोटे टिप्स पहिल्यापासून जर फॉलो केल्या तर केक मात्र व्यवस्थित होतो.
तर आपण पाहूयात विदाऊट टीन मिकी माऊसचा केक कसा बनवायचा आणि तेही छोट्या छोट्या टिप्स सहित. चला तर मग लेट न करता व्हिडिओला सुरुवात करूया.
तर इथं मी एक के जीचा केक बनवणार आहे. तर एक के जीचा केक बनवण्यासाठी मी एक के जीचा केकला जो टीन लागतो तो घेतलेला आहे इथे. आणि व्यवस्थित असं मी यामध्ये तेल टाकून घेतलेलं आहे, रिफाईंड ऑइल. आणि सगळीकडे आपल्याला छानपैकी तेल लावून घ्यायचं आहे. तुम्ही पेपर कट करूनसुद्धा टाकू शकता, पण पेपर कट केल्याच्यानंतर कधी केक व्यवस्थित निघतो किंवा पेपर केकला चिकटतो. तर ही खूप इझी टेक्निक आहे, खूप छान असा केक यातनं बाहेर पडतो. आणि तेल टाकल्याच्या नंतर यामध्ये मी मैदा किंवा गव्हाचं पीठ याची डस्टिंग आपल्याला अशी करून घ्यायची. सगळ्या साईडने असं पीठ आपल्याला भरभरून घ्यायचं आणि एक्स्ट्रा जे एक्सेस पीठ आहे ते बाहेर काढून घ्यायचं. तर व्यवस्थित आपला केक टीन इथं पाहू शकता रेडी झालेला आहे. आता आपण बॅटर कालवायला घेऊयात. तर इथे मी पाच के जीची बॅग घेतलेली आहे डिझायर कंपनीची. तर हेच प्रीमिक्स आम्ही कायम वापरत असतो. तुम्ही तुमच्या अकॉर्डिंग तुमच्या एरियामध्ये जे मिळेल ते तुम्ही घेऊ शकता. तर खूप चांगला रिझल्ट आहे या प्रीमिक्सचा. अकराशे त्रेसष्ट रुपयाची प्राईज आहे, पण नऊशे पन्नास रुपयाला होलसेल रेटनी ही पाच किलोची बॅग मिळते आणि सुट्टं एक किलोसुद्धा मिळतं डिझायरचं. तर एगलेस प्रीमिक्स आहे हे, म्हणजे याच्यामध्ये एगचा वगैरे वापर केलेला नाही, एग फ्री आहे, पाहू शकता तुम्ही. आणि याचाच प्रोफेशनल जेही लोक केक बनवतात यानेच केक बनवतात. तर इथं केक बनवण्यासाठी मेजरिंग कप्स खूप महत्त्वाचे आहेत. तर मी इथं मेजरिंग कप घेतलेला आहे, हा दोनशे पन्नास एम एलचा मेजरिंग कप आहे. तर एक किलोचा केक बनवायचा म्हटल्याच्या नंतर मी इथं दोन कप भरून असं सपाट प्रीमिक्स घेणार आहे. तर इथे एक कप झाला आहे आणि आणखी एक कप मी प्रीमिक्स घेत आहे.
तर व्यवस्थित गच्च असे दोन कप भरून मी प्रीमिक्स घेतले आणि यामध्ये आपल्याला आता जसं लागेल तसं पाणी ॲड करायचं आहे. एकदम पाणी आपल्याला ॲड करायचं नाही, थोडं थोडं पाणी ॲड करूनच आपल्याला हे बॅटर कालवून घ्यायचं आहे. एकदम पाणी ॲड केल्याने कधी कधी बॅटर एकदम पातळ होत जातं. तर व्यवस्थित असं एकच डायरेक्शनने आपल्याला हे बॅटर फेटून घ्यायचं आहे, वाकडं तिकडं नाही. एकच डायरेक्शननी फेटल्याच्या नंतर केकला डोम शेप वगैरे येत नाही आणि आपला स्पॉन्जही चांगला छान असा व्यवस्थित होतो. तर इथं पाहू शकता फेटण्याची थोडीशी काळजी घ्यायची, सगळ्या गाठी वगैरे केकमधल्या फुटल्या पाहिजेत. तर थोडं थोडं पाणी ॲड करूनच मी केक बॅटर अगदी आपल्याला छान सुट्टं मोकळं सळसळीत होईपर्यंत कालवून घ्यायचं आहे. आणि इकडे केक बॅटर आपलं रेडी होतं आहे तोपर्यंत साईडला मी एक पातेल्यामध्ये एक जाळी टाकून पातेलं एक दहा ते पंधरा मिनटं अगोदर गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. तर ह्या पातेला आम्ही स्पेशली केकसाठीच यूज करतो, केकसाठी त्याचा वापर होतो, त्यामुळे थोडंसं काळं झालेलं आहे. आणि इकडे बॅटरसुद्धा तुम्ही पाहू शकता अगदी छान असं फेटून घ्यायचं काम चाललेलं आहे, अगदी मस्त असं मोकळं सळसळीतसुद्धा झालं आहे. आणि यामध्ये आता आपल्याला ॲड करायचं आहे चार टेबलस्पून रिफाईंड ऑइल. तर ऑइल एकदम आपल्याला लास्टला ॲड करायचे. काही काही जण काय करतात की अगोदरच ऑइल ॲड करतात किंवा मध्ये ऑइल ॲड करतात, पण तसं नाही करायचं. सगळं बॅटर अगदी व्यवस्थित कालवून झाल्याच्यानंतर आपल्याला शेवटी ऑइल ॲड करायचे आणि असं कट फोल्डच्या मेथडनी पुन्हा ऑइल आपल्याला बॅटरमध्ये मिक्स करून घ्यायचं अगदी व्यवस्थित असं. आणि एकच डायरेक्शननी फिरवायचं आपल्याला, म्हणजे वाकडं तिकडं नाही, एकाच डायरेक्शननी फिरवल्याच्या नंतर आपला स्पॉन्ज खूप चांगला होतो. तर परफेक्ट बॅटर झालं हे कसं ओळखायचं, इथं पाहू शकता तुम्ही चमच्यामधून बॅटर सोडलं की व्यवस्थित अशा त्याच्या स्टेप पडतायत, कुठेही म्हणजे ते तुटत नाही. तर हे एकदम परफेक्ट बॅटर आपलं झालंय. आणि आता लेट न करता आपल्याला लगेच याला टीनमध्ये काढून घ्यायचंय. टीनमध्ये काढल्याच्या नंतर आपल्याला जो टीन आहे तो व्यवस्थित असा खाली टॅप टॅप करून घ्यायचा, जेणेकरून बॅटर सगळीकडं असं इक्वल स्प्रेड होईल आणि कुठेही म्हणजे केकच्या आतमध्ये हवा राहणार नाही. आणि पातेलंसुद्धा असं छान गरम झालंय, एकदम केअरफुली आपल्याला पक्कडच्या सहाय्याने त्यामध्ये आतमध्ये ठेवून द्यायचा केक टीन आणि झाकण लावून घ्यायचं. झाकण लावल्याच्या नंतर कुठेही साईडने हवा जाता कामा नये. तर इथे पाहू शकता तुम्ही करेक्ट दुपारचे वाजलेले आहेत एक आणि वीस मिनिटाच्या आत हा केक खूप छान असा बेक होतो. तर आपण पाहूयात वीस मिनिटानंतर. तर इथं वीस मिनिटे झालीत आणि तुम्ही पाहू शकता केक किती छान आपला स्पॉन्ज फुगलेला आहे, कुठेही डोम शेप वगैरे आलेला नाही, एकदम परफेक्ट असा आपला केक होऊन रेडी झालेला आहे. तुम्ही याला टूथपिक घालून सुद्धा चेक करू शकता, पण हा वरनच एकदम दिसतोय झाल्यागत, तर काही गरज वाटत नाही. आणि टायमिंग पण पाहू शकता आपल्याला किती मिनिटं लागलेली आहेत हा केक बनवायला, करेक्ट आपल्याला लागलीत वीस मिनिटं.
तर इथे छान असा केक आपला बेक झालाय आणि फक्त वीस मिनिटं लागलेत केक बेक होण्यासाठी. मस्त फुलून डबल सुद्धा झालाय.
आणि म्हणजे अंदाजेच कळतं आम्हाला, तुम्ही टूथपिक घालून सुद्धा चेक करू शकता. आता इतका एक्सपिरियन्स आलेला आहे की केक पाहताच कळतो की बेक झालाय की नाही. तर व्यवस्थित अगदी झालाय, पाहू शकता तुम्ही इथं कुठेही म्हणजे डोम शेप वगैरे काही आलेला नाही, अगदी सगळ्या साईजने इक्वल बेक झालाय.
आणि साईडनी एजेस सोडल्या की समजायचं आपला केक छान असा फुलला आणि छान असा बेक झालाय.
आणि केक बनवताना आणखी एक महत्त्वाची टिप की आपला केक बेक झाला की लगेच तो आपल्याला पातेल्यातून काढून साईडला ठेवायचा थंड होऊ द्यायला, कारण जर तुम्ही तो पातेल्यामध्येच ठेवला तर तो हीटनी आणखी साईडनी म्हणजे गरम होऊन कडक होतो साईडनी, आणि ज्यावेळेस आपण कटिंग
हो हो, एजेस त्याच्या कडक होतात आणि वरनं सुद्धा लेअर पूर्ण काळी पडते, मग तो जास्त प्रमाणात बेक होतो ना.
आणि कटिंग करायला प्रॉब्लेम येतो, मग आपल्याला ज्यावेळेस लेयर्स कट करावं लागतात त्यावेळेस प्रॉब्लेम येतो. त्या साईडला थंड व्हायला आपल्याला उघडाच ठेवायचा आहे, त्यावरती काही झाकण वगैरे ठेवायचं नाही, नाहीतर केकला पाणी सुटतं, म्हणजे असं चेक दळल्यासारखा होतो.
हो
तर आपला झाला आहे इथं आता एक बेस बनवून झालाय.
हो
जसं की तुम्हाला सांगितलं आपल्याला बनवायचा मिकी माऊसचा केक विदाऊट टीन. आपण ह्या गोल टीन आणि घरातल्याच छोट्याशा एका साहित्यापासून कसं बनवूया पाहूयात.
हो
तर आता हा आपला झालाय बनवून मेन स्पॉन्ज. आता आपण छोटे छोटे दोन वेगळे स्पॉन्ज बनवून घेणार आहेत. तर त्यासाठी मी एक डब्बा घेणार आहे छोटा घरातला,
आणि याच्या लेयर्स वगैरे कशा पाडायच्या काय पाडायच्या तर ते मस्त अशी एक सिंपल म्हणजे छोटीशी ट्रिक आहे. तर चाकू वगैरे नसला स्पेशली लेअर कापण्याचा तरी सुद्धा आपण घरच्या घरी म्हणजे दोऱ्याच्या सहाय्याने लेअर कशा पाडायच्या ते पण आपण पुढे पाहणार आहोत. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत कनेक्ट राहा, जेणेकरून तुम्हाला छोटे छोटे टिप्स समजतील आणि तुम्हीही ट्राय करू ट्राय करून घरी बनवू शकता.
कारण बऱ्याच लेडीजचा आमच्या मैत्रिणींचे प्रॉब्लेम आहे की केक बेक व्यवस्थित होत नाही किंवा बरेचसे असे प्रॉब्लेम फेस करतात त्या केक बनवताना.
हो
तर आपण सगळ्या काही छोटे छोटे ज्या ट्रिक आहेत, जे प्रॉब्लेम आहेत तुमचे सॉल्व्ह होतील अशा काही आयडिया आम्ही या व्हिडिओमधून देणार. तर हा छोटा डब्बा घेतलेला आहे मी टिफिन मुलांच्या लंच बॉक्समधला, आणि यापासून आपण बनवणार आहे मिकी माऊसची कान.
हो
तर दोन सेम ॲज it is डब्बे नव्हते, एकच होता हा, तर मग दोनदा बनवून घेणार आहे मी.
हो
तर याच्यामध्ये आपण थोडं थोडं प्रीमिक्स टाकून दोन छोटे छोटे केक बनवून घेऊया आणि मग नंतर पुढचे प्रोसेस पाहूयात.
हो तर तसं केकच्या सेटमध्ये ना तीन तीनचा सेट असतो, एक पावशरचा, एक अर्धा किलोचा केक बनवण्यासाठी आणि एक एक किलोचा केक बनवण्यासाठी. पण आपल्याला कान बनवण्यासाठी पावशरच्या टीनपेक्षाही छोटा टीन हवा आहे, तर एवढा छोटा टीन तर नाहीये, म्हणून मग जुगाड काहीतरी लावायचा म्हणून मग अशा पद्धतीचा हा डब्बा घेतलाय. मग आता दोनदा करावं लागेल कारण दोन सेम डब्बे नाहीत, आहे की नाही. चला पाहू मग आता कसं करायचंय.
तर इथे पुन्हा एक कप प्रीमिक्स मी त्याच पद्धतीने थोडं थोडं पाणी टाकून घालून घेत आहे आणि लास्टला त्यामध्ये ऑइल ॲड करणार आहे आणि डब्यामध्ये टाकून पुन्हा तीच प्रोसेस, पण छोटा डबा असल्यामुळे त्या केकला एक दहा मिनिटाच्या आत तो केक होऊन जाणार आहे आपला छोट्या साईजचा. तर तशाच पद्धतीचे मी दोन केक बनवणार आहे.
तर हा केक आम्ही बनवतोय व्हॅनिला फ्लेवरमध्ये, तर तुम्ही चॉकलेट फ्लेवरमध्ये सुद्धा बनवू शकता.
तर सध्या आम्ही व्हॅनिला फ्लेवरचा आम्हाला प्रीमिक्स मिळालं, तर मग म्हटलं चला व्हॅनिला फ्लेवरमध्येच बनवूयात, कारण की दरवेळेस चॉकलेट फ्लेवरमध्येच बनवत असतो. आणि विदाऊट कलरलेस स्पॉन्ज बनवलाय आम्ही. तर याच्यामध्ये तुम्ही कलर पण टाकू शकता, हो ना ताई?
कलर पण ॲड करू शकता.
तर जो कलर पाहिजे तो टाकून आपण स्पॉन्ज सुद्धा कलरचा बनवू शकतो. तर जास्त कलर खाणं चांगलं नाही, त्याच्यामुळं आम्ही कलरलेस बनवलाय. काय डिझाईन असेल ती सगळी वरनं मग कलरची करू, पण आत म्हटलं नको. याच्यासुद्धा बघा मस्त अशा लेअर पडतायत, म्हणजे आपलं बॅटर व्यवस्थित झालेलं आहे.
आणि डब्याला सुद्धा ॲज it is तसंच सगळीकडनं तेल लावून घ्यायचं आपल्याला आणि थोडंसं पिठाची डस्टिंग करून घ्यायची, मैदा किंवा पीठ, जेणेकरून आपला केक अगदी इझी असा बाहेर निघेल. केक बनवायला असं नाही की सगळेच टूल्स लागतात, आपण घरातल्या डब्यांमध्ये सुद्धा केक बनवू शकतो. सगळ्याच आमच्या मैत्रिणींकडे की टीन आहेत असं नाही, कलर आहेत असं नाही,
हो, तर हा वाला टीन तुमच्याकडे जरी नसला ना तरी पण तुम्ही स्टीलच्या पातेल्यामध्ये सुद्धा केक बनवू शकता.
हा फक्त फ्लॅट पाहिजे असं नाही की तुम्हाला म्हणजे सगळेच टूल्स लागतील केक बनवायला असं नाही. सिंपल घरगुती साहित्यामध्ये सुद्धा तुम्ही केक बनवू शकता. तेल लावण्यासाठी भांड्याला मी हाताचा वापर केला, कारण हाताने खूप व्यवस्थित लागलं जातं. जो ग्रेसिंगचा ब्रश असतो त्याने सुद्धा तुम्ही लावू शकता असेल तर, पण इथं मी जाणून बुजून हातानेच लावले कारण मला हातानेच लावायला आवडतं.
हो. हम्म.
तर मिकी माऊसचे कान बनवण्यासाठी इथे मी टीनमध्ये बॅटर टाकून घेतलंय आणि बॅटर टाकल्याच्या नंतर व्यवस्थित आपल्याला टीन असा खाली आदळून टॅप टॅप करून घ्यायचा, जेणेकरून आतली जी पण हवा असते, जी पण एअर असते ती बाहेर येते आणि आपला स्पॉन्ज चांगला होतो. तर हे बॅटर मी दुसऱ्या टीनमध्ये टाकायला ठेवलंय. तर इथं पाहू शकता एक आठ ते दहा मिनिटाच्या आत किती छान असा आपला स्पॉन्ज फुललाय.
तर तोपर्यंत आपले मिकी माऊसचे कान तिकडे बनत आहेत, तोपर्यंत मग इकडे आपण क्रीम फेटून घेऊया. तर इथं घेतलेली आहे मी व्हिप क्रीम. तर ही whip cream smooth white, light smooth white या कंपनीची आहे. तर याच्यामध्ये पण वेगवेगळ्या कंपन्या आपल्याला मिळतात. सन व्हिप क्रीम, दुसरा आहे गोल्ड क्रीम, म्हणजे वेगवेगळ्या कंपन्या आहेत. तर कोणतीही व्हिप क्रीम घेतली तरीही चालेल.
पण शक्यतो प्रीमियम असली तर केकला छान असा टेस्ट पण येते आणि क्रीम का फेटताना प्रॉब्लेम पण येत नाही.
हो, तर हो, आणि प्रत्येक कंपनी वाईज प्राइस वेगवेगळे आहेत. तर दीडशे रुपयापासून याची प्राइस सुरू होते. तर ही व्हिप क्रीम आहे दोनशे वीस रुपयामध्ये, तर एकशे सत्तर, एकशे ऐंशी, एकशे नव्वद, दोनशे अशा वेगवेगळ्या प्राइसमध्ये मिळतात. तर आणि दुसरी गोष्ट, आपल्याला क्रीम फेटण्यासाठी पाहिजे ब्लेंडर. तर हे ब्लेंडर फिलिप्स कंपनीचं आहे. तर याचा वापर म्हणजे तीन ते चार वर्षापासून आम्ही करतोय, पण छान आहे याचा रिझल्ट. अजून काही काही खराब वगैरे काही झालेलं नाही. तर घेताना आपल्याला एवढीच काळजी घ्यायची, तर तीनशे ते साडेतीनशे वॅटचंच ब्लेंडर आपल्याला घ्यायचंय, तर त्यांनीच व्यवस्थित क्रीम होते. तर मग चला आपण पाहू क्रीम कशी भेटायची ते.
हां,
तर इथं आता एक किलोला दोन कप व्हिप क्रीम आपण घेणार आहोत.
तर व्हिप क्रीम आपल्याला पहा पूर्ण लिक्विड फॉर्ममध्ये पाहिजे. आपल्याला हिला फ्रीजमध्ये ठेवायचं आहे, फ्रीजरमध्ये सॉरी फ्रीजरमध्ये स्टोअर करायचं आणि ज्यावेळेस यूज करायची त्यावेळेस अर्धा ते एक तास आपल्याला तिला बाहेर काढून ठेवायची, पण ती चिल्ड पाहिजे. असं नाही की फ्रीजमधून बाहेर काढून ठेवली आणि गरम झाली, बिलकुल नाही. आता ही व्हिप क्रीम आहे ना एकदम थंड आहे आणि जर बाहेर काढून ठेवल्याच्या नंतर थोडीफार तुम्हाला वाटलं गरम आहे तर ही तुम्हाला पुन्हा एक पाच ते दहा मिनटं फ्रीजमध्ये ठेवू शकता पुन्हा थंड होण्यासाठी. तर आता ही थंड आहे, मी काही फ्रीजमध्ये ठेवत नाही. आता याला आपल्याला बीट करून घ्यायचं. आणि क्रीम बनवताना बऱ्याच मैत्रिणींना प्रॉब्लेम येतो, उन्हाळ्यामध्ये शक्यतो हा प्रॉब्लेम खूप पाहायला मिळतो. तर काय करायचं, क्रीम कधी कधी पातळ होते किंवा फाटते, तर हे प्रॉब्लेम अवॉइड करण्यासाठी काय करायचं, आपली क्रीम थंड असली पाहिजे आणि ज्यावेळेस आपण क्रीम फेटतो त्यावेळेस ती त्यामध्ये क्रिस्टल आईस क्रिस्टल नाही पाहिजे, लिक्विड फॉर्ममध्ये हवी पण ती थंड पाहिजे. आणि जरीही क्रीम फेटायला तुम्हाला प्रॉब्लेम आला तर तुम्ही जे ज्या भांड्यामध्ये तुम्ही क्रीम फेटणार आहे त्या भांड्याच्या खाली बर्फाचे तुकडे ठेवूनसुद्धा फेटू शकता किंवा ए सीच्या रूममध्ये तुम्ही क्रीम फेटली तर आणखी छान. म्हणजे गरमीमुळं क्रीम फेटायला प्रॉब्लेम येतात शक्यतो, मेन रिझन हे असतं. आणि दुसरं रिझन हे, तुमचं जे केक ब्लेंड करायचं ब्लेंडर आहे ते कमी वॅटचं असतं. कमी वॅटचं असल्यामुळे सुद्धा क्रीम व्यवस्थित अशी ब्लेंड होत नाही आणि जास्त एकदम जास्त ओव्हरबीट क्रीम झाल्याच्या नंतर सुद्धा ती मेल्ट होऊ लागते. त्यामुळं जास्त ओव्हरबीटसुद्धा आपल्याला क्रीम करायची नाही आणि कमीसुद्धा नाही. तर इथे तुम्ही पाहू शकता अगदी परफेक्ट अशी आपली क्रीम ब्लेंड झालेली आहे. जे हे पिक्स वरती येत आहेत, अगदी असे टोको टोको वरती येत आहेत, तर त्यावरूनच ओळखायचं की आपली क्रीम परफेक्ट अशी बीट झालेली आहे. तर आता ही क्रीम मी फ्रीजमध्ये ठेवून देत आहे जरा वेळ थंड होण्यासाठी. आणि इथं केकच्या साईड एजेस मी चाकूच्या सहाय्याने थोड्याशा लूज करून घेत आहे. आणि इथं पाहू शकता किती इझी असा केक हा हातावरती पलटी झालेला आहे, कुठेही काही म्हणजे जास्त म्हणजे काही कुठं चिकटला नाही, एकदम इझी असा हा निघून आलाय. आणि याच पद्धतीने आता दुसरा सुद्धा केक मी काढून घेते. पाहू शकता तुम्ही तेल आणि मैद्याच्या डस्टिंगनी किंवा गव्हाच्या पिठाच्या डस्टिंगनी किती इझी असा केक आपला बाहेर पडतो.
तर आपण घेतलाय केक बनवायला आणि आता तुम्हाला हीच टिप सांगणार आहे की दोऱ्याच्या साहाय्याने केक केक आपल्याला कशा पद्धतीने कट करायचा आहे.
तर ती जी क्रीम फेटलेली होती ती फ्रीजमध्ये ठेवून दिली आहे, कारण उन्हाळ्याचा सीझन आहे तर लगेच पटकन गरम होती.
तर स्टार्टिंगला ना चाकूने आपल्याला आहे ना मार्क करून घ्यायचे थोडे थोडे.
हे पहा, अशा पद्धतीने आपल्याला मार्किंग करून घ्यायचं.
आता हे वरचा पा मार्क माझा झालाय, आता दोन नंबरचा मार्क मला करून घ्यायचा आहे.
अशा पद्धतीने केल्याच्या नंतर डायरेक्ट तुम्ही चाकूने सुद्धा करू शकता, पण नवीन ज्या ताई आहेत त्यांना एकदम डायरेक्ट चाकूने कटिंग करायला जमत नाही. मग ही खूप सोपी अशी टेक्निक आहे. अशा पद्धतीतून अशा पद्धतीने तुम्ही मार्क करून दोऱ्याच्या सहाय्याने कट करू शकता. आणि हा टर्न टेबल माझा भरपूर दिवसाचा आहे. इथं खालनं गंज सुद्धा त्याला चढलेला आहे. म्हणजे या टर्न टेबलला झाले असतील सहा ते सात वर्ष. ऑनलाईनच मागवला होता मी, लोखंडाचा आहे.
आणि आता हां आणि हा दोरा आता ह्या खाचांमध्ये आपल्याला फसवायचा आहे सगळ्या साईडने आणि जस्ट एक क्रॉस म्हणजे क्रॉस करून ओढून घ्यायचा.
फक्त काढून घ्यायचा असा दोरा. पहा किती इझी आपली लेअर कट झालेली केकची, आणि अगदी छान अशी सुद्धा एकदम एकसारखी सगळीकडनं.
हे पहा.
याच पद्धतीने दुसरी लेअर आपल्याला कट करायची आता. तर इथं अर्धी वाटी पाण्यामध्ये मी दोन चम्मच साखर टाकून घेतलेली आहे. व्यवस्थित असं आपल्याला हे मेल्ट करून घ्यायचे. तर हा शुगर सिरप इथं रेडी आहे. तर आपली साखर पाण्यामध्ये मेल्ट होते तोपर्यंत आपण मिकी माऊसच्या कानासाठी जो छोटा केक बनवला होता तो सुद्धा आपल्याला कट करून घ्यायचा आहे. तर तो चाकूच्या सहाय्यानेच मी कापलाय आणि याचे तीन लेअर मी कट करून घेतलेत. तर केकच्या सगळ्या लेअर मी कट करून ठेवलेल्या आहेत आणि आता पायपिंग बॅगमध्ये मी क्रीम टाकून घेत आहे. क पायपिंग बॅगच्या सहाय्याने क्रीम लावून घेतल्यानंतर व्यवस्थित अशी लागते सगळीकडनं, हात वगैरे भरत नाही, इकडे तिकडे क्रीम पडत नाही. म्हणजे अगोदरपासून सवय आहे की पायपिंग बॅगमध्ये टाकूनच आम्ही क्रीम केकला लावत असतो. शुगर सिरप रेडी झालेला आहे. अर्धी वाटी पाण्यामध्ये दोन चमचे साखर टाकून घेतली आहे. शुगर सिरपने आपल्याला सगळा केक सोक करून घ्यायचा अशा पद्धतीने, जेणेकरून आपला केक ना छान असा थंड राहतो आतपर्यंत. तर सगळीकडनं व्यवस्थित शुगर सिरपने केक असा सोक करायचा. सगळीकडं पांगलं पाहिजे, जास्त पण नाही. जास्त जर शुगर सिरप टाकलं तर केक तुटतो, मापातच टाकायचं. नंतर आपल्याला हे व्यवस्थित असं प्लेन करून घ्यायचं स्पॅच्युल्याच्या सहाय्याने. आणि ॲक्च्युली एकदम प्लेन व्हॅनिला केक नव्हता बनवायचा, म्हणजे actually direct plain vanilla cake कुणी खात नाही. तर घरामध्ये हे जे आपण आता उन्हाळ्यामध्ये रूह अफजा बनवण्यासाठी एक आणलेली आहे बॉटल, तर ही सुद्धा मी म्हणजे एक मनानेच ट्राय केली होती, एकदा टाकलं होतं. ते रोजचं क्रश असतं ते संपलं होतं, तर हे एक ते दोन चम्मच असं प्रत्येक लेअरमध्ये टाकून मी लास्ट टाइम बनवला होता, तर खूप छान झाला होता, सगळ्यांना आवडला होता. तर म्हटलं ह्यावेळेस पण आपण तसंच बनवावं मग. तर ही आहे बॉटल रूह अफजाची, जेणेकरून केकला आपल्या आता मस्त असा रोज टाईप फ्लेवर येईल. थोडंसं टाकायचं, जास्त नाही. तर आता केकची जी सगळ्यात वरची लेअर असती ती आपल्याला मध्ये ठेवायची. का मध्ये ठेवायची? कारण त्याने ना केकला एक हाईट खूप छान येते. तर ही मधली लेअर पहा, सगळ्यात वरची लेअर पहा, मी मध्ये ठेवलेली आहे, वरती नाही. मध्ये ठेवल्याने केक आपला उंच असा चांगला दिसतो. आणि पुन्हा शुगर सिरपने आपल्याला केक छान असा सोक करून घ्यायचा सगळीकडनं. शक्यतो साईडला ना कडक झालेला असतो केक, तर साईड एजेस चांगल्या आपल्याला सोक करून घ्यायच्या.
तर केक बनवायला ना तर वेगवेगळ्या प्रकारच्या फ्लेवरचे मार्केटमध्ये क्रश मिळतात. तर मँगोचं, पायनॅपल, स्ट्रॉबेरी,
सगळे क्रश मार्केटमध्ये अवेलेबल आहेत. मेन बेस हाच आहे व्हॅनिलाचा, त्याच्यामध्ये फक्त आपल्याला क्रश ॲड करायची. स्ट्रॉबेरीचा केक बनवायचा असला तर स्ट्रॉबेरी क्रश ॲड करायचा.
हो क्रश आणि त्यानंतर इसेन्स. तर इसेन्स आपण फक्त टाकणार दोन ते तीन थेंब. तर हो स्पॉन्जमध्येच कालवताना जसं अगोदर आपण पाणी आणि तेल ॲड करून जसं बॅटर तयार केलं तर त्यामध्येच दोन ते तीन थेंब फक्त इसेन्स ॲड करायचं.
ते स्पॉन्जमध्येच टाकता येतं.
जर पायनॅपल केक बनवायचा असेल तर पायनॅपल इसेन्स वापरायचा, स्ट्रॉबेरी केक बनवायचा असेल तर स्ट्रॉबेरी इसेन्स वापरायचा. तर चॉकलेट केक जर बनवायचा असेल तर चॉकलेट केक बनवण्यासाठी वेगळं प्रीमिक्स येतं. तर चॉकलेटचं प्रीमिक्स ब्लॅक फॉरेस्ट केकसाठी सुद्धा यूज करतात आणि नॉर्मल चॉकलेट केक सुद्धा त्यापासूनच बनतो, त्याचं वेगळं प्रीमिक्स येतं आणि हे व्हॅनिलाचं वेगळं येतं. तर यापासून सगळ्या टाईपच्या फ्लेवरचे केक बनतात आणि त्यापासून ब्लॅक फॉरेस्ट आणि नॉर्मल चॉकलेट केक असं बनतं. आणि बाकीचं मटेरियल आणि बाकीची प्रोसेस सगळी सेमच आहे आणि डेकोरेशन आपल्या मनावर आहे की आपल्याला कशा पद्धतीचं करायचं.
तर सगळीकडनं मी क्रीम लावून घेतली. आता केकला आपल्याला मस्त असं प्लेन करून घ्यायचं आहे. स्क्रॅपर, जर तुमच्याकडे स्क्रॅपर नसेल तर तुम्ही जुने म्हणजे जे यूजमध्ये नसतात एटीएम कार्ड, त्यांनी सुद्धा खूप छान अशी फिनिशिंग होते केकला. किती वेळा तरी मी एटीएम कार्डनीच म्हणजे जुने जे यूजमध्ये नाही आहे तर फेकून द्यायचे, त्यांनी सुद्धा फिनिशिंग केलेली आहे केकला. तर हे स्क्रॅपर मी इथं घेतलंय आणि केकला आता आपल्याला छान असा शेप देऊन घ्यायचा सगळ्या बाजूने.
तर इथं जास्त क्रीम न वापरता, कारण घरामध्ये कोणालाही जास्त क्रीम आवडत नाही, म्हणजे जास्त केकमध्ये क्रीम यूज केलेली कुणी खात नाही, मिस्टरांना स्पेशली बिलकुल नाही आवडत. तर त्यामुळे थोडा क्रीम थोड्या थोड्या क्रीमचा वापर करून मी इथं केक कवर करून घेतलेला आहे. आणि हा केक तुम्हाला साईडला दिसतोय तर तो का साईडला दिसतोय तुम्हाला ते पुढं कळलंच, कारण आपल्याला त्यावरती ठेवायचे आहेत मिकी माऊसचे कान. आणि छोटे जे आपण दोन स्पॉन्ज बनवले होते ते सुद्धा मी अशाच पद्धतीने शुगर सिरप वगैरे ॲड करून लेअरवर लेअर टाकून घेत आहे. सेम प्रोसेसनी मी दोन छोटे केक रेडी करून घेतलेले आहेत आणि साईडला ठेवून दिले.
तर इथं छोटा केक मस्त असा क्रीमनी कवर झालाय आणि मी आता याला इथं ठेवून घेते. तर इथं मिकी माऊसचा झालाय आपला शेप देऊन. तुम्ही म्हणत असाल वरनं फिनिशिंग नाही, पण मी जास्त क्रीम लावले नाही वरनं, कारण घरात कोणाला जास्त क्रीम आवडत नाही. कमीत कमी क्रीमचा वापर करून आम्ही केक बनवत असतो. मिस्टरांना तर बिलकुल जास्त क्रीम आवडत नाही, त्याच्यामुळे फक्त एक थोडंसं फक्त केक झाकवायचा आहे म्हणून क्रीम लावली, कारण याच्या वरनं आता पुन्हा डिझाईन येणार आहे क्रीमची, त्याच्यामुळे मग अगोदरच स्टार्टिंगला मी एकदम कमी.
तर ही जी क्रीम उरलेली आहे यामध्ये आपल्याला ॲड करायचा आहे जेल कलर. केकमध्ये आपल्याला शक्यतो जेल कलरच ॲड करायला पाहिजे, कारण लिक्विड कलरने क्रीम पातळ होण्याची शक्यता असते. शक्यतो लिक्विड कलर अवॉइड केले पाहिजे. पॅपिलॉनचे जेल कलर खूप छान आहे, तर ते तुम्ही यूज करू शकता. एक ते दोन ड्रॉप जरी टाकले तरी छान असा क्रीमला रंग येऊन जातो. त्यानंतर मी टूथपिकच्या सहाय्याने जो आपल्याला कार्टूनचा शेप देऊन घ्यायचा ती पिक्चर आपल्याला ड्रॉ करायची आहे. तर मी इथं मिकी माऊसचं बनवते. तर मिकी माऊसचं मी इथं ड्रॉइंग ड्रॉ करून घेत आहे आणि नंतर आपल्याला त्याला क्रीम आणि चॉकलेटनी मस्त अशी डिझाईन करून घ्यायची. तर अशाच पद्धतीने तुम्ही डोरेमॉन किंवा स्पायडरमॅनची सुद्धा ड्रॉइंग ड्रॉ करून केक बनवू शकता वेगळ्या वेगळ्या कार्टून थीममध्ये. तर इथं मी मोदकचं नोझल घेतलेलं आहे, याला मोदक नोझल असं म्हणतात. आणि यामध्ये कलरवाली क्रीम फिलअप करून घेतली आणि साईड बॉर्डर मी करून घेत आहे सिंपल पद्धतीने. तुम्ही तुमच्या अकॉर्डिंग डिझाईन करू शकता, तुम्हाला जशी हवी आहे तशी. आणि मी इथं डबल बॉयलर मेथडने चॉकलेट मेल्ट करून घेतलेलं आहे. चॉकलेट कसं मेल्ट करायचं हे जर माहिती नसेल तर डोनटचा व्हिडिओ नक्की पहा, त्यामध्ये मी डिटेल व्हिडिओ सांगितलेला आहे की चॉकलेट मेल्ट करताना काय काय काळजी घ्यायची. आणि इथं मिकी माऊसचे कान आणि चेहरा आपण चॉकलेटने व्यवस्थित असा कव्हर करून घेणार आहोत. तुम्ही इथं न्यूट्रल जेलचा वापरसुद्धा करू शकता ब्लॅक कलर ॲड करून, पण माझ्याकडे सध्या न्यूट्रल जेल नव्हतं, संपलेलं होतं, म्हणून मी सध्या चॉकलेटचा यूज करत आहे. त्यानंतर इथे काही घेतलेले आहेत मी चेरीज आणि त्यामधनं कट करून घेतलेले आहेत. तर आपल्या अकॉर्डिंग आपल्याला डेकोरेट करायचं, आपल्याला जसं पाहिजे तसं. तर इथं पुन्हा मी साईडने थोडीशी बॉर्डर करून घेतलेली आहे, डोळे वगैरे व्यवस्थित काढून.
तर इथं पाहू शकता छान असा मस्त मिकी माऊसचा केक रेडी झालेला आहे. आणि आता याला दोन ते तीन घंटे फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं. जर दोन ते तीन घंटे पॉसिबल असेल तर ठीक आहे, नाही तर अर्धा तास तुम्ही डायरेक्ट फ्रीजरमध्ये घातला तरीही चालेल, फक्त अर्धा तास, अर्धा तासाचा जास्त घातला तर त्याचा बर्फ होईल.
हो हो बर्फ होईल.
कधी कधी एमर्जन्सी आम्हाला केक बनवायचा असला आणि लगेच पटकन थंड होत नाही, मग आम्ही डायरेक्ट अर्धा घंटा फ्रीजरमध्ये घालून देत असतो. खूप छान असा थंड होतो.
हो, जास्त वेळ झाला की मग तो बर्फ पकडायला लागतो. एकदा माझ्याकडून चुकून राहिला एक तास आणि माझ्या लक्षातच राहिला नाही, तर अख्ख्या केकचा दगड झाला. आणि नंतर मग बाहेर काढल्याच्या नंतर त्याला काही ऑप्शनच नव्हतं. दगड झाल्याच्या नंतर मग जसं जसं पाणी होईल तसं तसं पूर्ण केक खराब होऊन गेला. तर त्याला म्हणजे नवीन नवीन ज्यावेळेस अनुभव नव्हता त्यावेळेस.
तर एका ताईने सजेशन दिलं की ताई तुम्ही केकच्या रेसिपीज दाखवा नवीन नवीन, आणि त्या मैत्रिणींना खरोखर केक आणि चॉकलेट शिकायची इच्छा आहे, ज्यांना बिझनेस करायची इच्छा आहे, तर आपण नक्कीच एक केक सिरीज सुद्धा आम्ही सुरू करणार आहोत.
हो, केकच्या रेसिपी आणि अदर पण रेसिपीज. हो
रिस्पॉन्स डिपेंड करतं की तुमचा किती रिस्पॉन्स येतोय. जर ह्या व्हिडिओला तुमचा खूप सारा चांगला रिस्पॉन्स आला तर नक्कीच आम्ही एक एक सिरीज म्हणजे एक आठ ते दहा व्हिडिओ केकच्या रिलेटेड टाकू, त्यामुळे तुम्हाला सगळ्या टाईप्सच्या केक बनवून दाखवू आणि केकच्या रिलेटेड ज्या पण तुमच्या अडचणी आहेत एकदम सोप्या पद्धतीमध्ये कमीत कमी टूल्समध्ये तुम्हाला केक बनवून दाखवण्याचा प्रयत्न करू.
हो,
तर किती रिस्पॉन्स येतो त्यावर डिपेंड आहे. चला तर मग भेटूयात आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
तोपर्यंत बाय बाय.